आता बातमी आहे राजकीय विश्वातून, तीही पुण्यातून. पुण्यामध्ये चेतन तुपे यांनी शरद पवार यांच्यासोबत एकच स्टेज शेअर केलेले. मात्र चेतन तुपे शरद पवार यांना भेटण्यासाठी वाट पाहत होते. यावेळी पवार यांनी मात्र तुपे यांच्याकडे दुर्लक्ष करत निघून गेल्याचंच पाहायला मिळालं. याआधी दोन्ही नेते हे एकाच व्यासपीठावर दिसून आल्यामुळे अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र दुसरीकडे पवार यांनी तुपे यांना साधी ओळख सुद्धा दाखवणं टाळल्यामुळे अनेकांच्या भुवया आता उंचावल्यात.
कार्यक्रम हा राजकीय कार्यक्रम नव्हता, हा सातारा मित्रमंडळाचा त्यांचा पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम होता. त्याचे जे ज्या पुरस्कारती आहेत आणि त्याचे जे निमंत्रक आहेत ते यशवंत अण्णा साळुंखे हे माझ्या मतदारसंघात राहतात आणि त्यांचे आणि माझे घरोब्याचे वैयक्तिक संबंध आहेत. त्यांनी मला कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं. त्यामुळं एखाद्या जिल्ह्याच्या मित्रमंडळाचा कार्यक्रम होते तर लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.